मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न 23 तारखेपर्यंत न सुटल्यास येवल्यातील मंत्र्यांच्या दालनासमोर करणार उपोषण. मराठा क्रांती मोर्चा व सकल मराठा समाजाच्या वतीने नायब तहसीलदार प्रफुल्लित सातपुते यांना मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणासंदर्भात आणि विविध मागण्यांबाबत निवेदन देण्यात आले आहे. दिनांक 16 सप्टेंबर 2024 पासून रात्री 12 वाजेपासून आमरण उपोषण अंतरवाली सराटी येथे मनोज जरांगे यांचे सुरू आहे. त्यात काही प्रमुख मागण्या असून त्या मागण्या त्वरित मान्य कराव्यात, सगळे सोयरे अधिसूचनेची अंमलबजावणी करावी, हैदराबाद गॅझेट लागू करावे, शिंदे समितीस मुदतवाढ देऊन त्यांचे काम चालू ठेवावे, मराठा आंदोलकांवरील सर्व गुन्हे मागे घ्यावेत, बॉम्बे गॅझेट लागू करावे अशा विविध मागण्यांचे निवेदन देण्यात आले आहे. याप्रसंगी विनय भगत, सुनील साळुंखे, अमोल लोखंडे, दीपक लोखंडे, PD Aher, Laxman Satale, Vijay Jadhav, Sandeep Dumre, Akshay Angre, Shubham Shinde, Pramod Patil sir, Rajendra Kolhe, Sukhdev Khillari, Kaustubh Misal, Vikas Adhav, Amol Adhav, Eknath Sable, Balasaheb Jadhav यांच्यासह मराठा समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. याप्रसंगी बाळासाहेब जाधव म्हणाले की, मराठा समाजाची बदनामी करत असाल तर समाज तुम्हाला धूळ चारल्याशिवाय राहणार नाही. मनोज जरांगे यांची लढाई ही समाजासाठी, तळागाळातील गोरगरीब जनतेसाठी आहे. विनय भगत म्हणाले की, मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न लवकरात लवकर सोडवा, अन्यथा येवला भुजबळांच्या दालनासमोर उपोषण करण्यात येईल. पाटील सर म्हणाले की, Satara gazette, Hyderabad gazette, Bombay gazette लागू करावे. तसेच आढाव पुढे म्हणाले की, शासनाने लवकरात लवकर दखल घेऊन मराठा समाजाला न्याय द्यावा.
नातं काय? तुमचं आमचं नातं काय? छत्रपती शिवाजी महाराज की जय! अरे ते आमच्या हक्काचं,
कोणाच्या बापाचं?
अरे ते आमच्या हक्काचं.
कोणाच्या बापाचं?
जरांगे पाटील आगे बढ़ो! जरांगे पाटील आगे बढ़ो! जरांगे पाटील आगे बढ़ो!
लढेंगे जीतेंगे
हम सब जरांगे!
लढेंगे जीतेंगे.
एक मराठा, एक मराठा, तुमचं आमचं नातं काय?
लाख मराठा, लाख मराठा. जय जिजाऊ, जय शिवराय. लढेंगे जीतेंगे हम सब जरांगे.
जरांगे पाटील आगे बढ़ो!
हम तुम्हारे साथ हैं.
जरांगे पाटील आगे
महाराज की जय. आज आम्ही कोपरगाव तालुका मराठा समाजाच्या वतीनं माननीय तहसीलदार साहेब यांना आमचे जे मराठ्यांचं दैवत आहे माननीय मनोजदादा जरांगे पाटील हे उपोषणाला बसलेले आहेत आणि त्यांना सपोर्ट म्हणून आज आम्ही इथं निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. वास्तविक परिस्थिती बघतात मनोजदादा जरांगे यांचं सहावं सातवं उपोषण आहे.
राजकारण राजकारणाच्या ठिकाणी असलं पाहिजे. मनोज दादा यांची जी लढाई आहे ती समाजासाठी, समाजाच्या तळागाळातील गोरगरीब जनतेसाठी आहे. परंतु हे सरकार एक वर्षापासून टाइमपास करीत आहेत, वेळ काढूपणा करीत आहेत आणि हे सगळे करीत असताना मनोज दादा जरांगे थांबत नाही म्हणून त्यांचे काही दलाल त्या उपोषण स्थळी, त्यांना जरूर अधिकार आहे, संविधानाने त्यांना अधिकार दिलाय, उपोषण जरूर करावं, पण अख्खा महाराष्ट्र सोडून अंतरवालीच का? काय कारण आहे? याचा अर्थ या शासनाला काहीतरी गडबड करायचंय, यांच्या मनामध्ये काहीतरी काळाबेर आहे. अरे तुम्हाला जर आरक्षण द्यायचं नाही तर देऊ नका, तुम्ही लेखी काय देतात, तुम्ही वेळ काढूपणा काय हे करतात, आश्वासन देतात आणि असे काही जे दलाल तिथे तुम्ही त्यांच्या उपोषणाच्या ठिकाणी बसवतात. हे चोर बसण्याचे धंदे, हे तुम्हाला वाटत असेल हे मराठा समाजाला नवीन नाही. आज समाज आता तुम्ही देवेंद्र फडणवीस हे खेळी तुम्ही आता खेळायला लागलेत, हे मराठ्याच्या रक्तात आहे. ही जी रणनीती आहे ना, हे डावपेच मराठ्यांना कोणी सांगायची गरज नाही. तुम्ही हे जे खेळ खेळताय ना, तुम्ही एका खेळात हारले आणि अजूनही याद राखा, तुम्ही पुढचा खेळाची जर तुम्ही विषयाची परीक्षा बघितली, आजही आम्ही कोपरगाव तालुका मराठा समाजाच्या वतीने तुम्हाला विनंती करतो, अजूनही वेळ गेलेली नाही. मनोज दादा जरांगेंनी तुम्हाला संधी दिली आहे, त्या संधीचं सोनं करा, अजूनही आरक्षण द्या आम्हाला, तालुक्याला नाही महाराष्ट्राला. माननीय मनोज दादा जरांगेंनी सांगितलंय आम्हाला राजकारणात जायचं नाही, नवीन आम्हाला त्या विषयाची काही घेणं नाही. परंतु तुम्ही जर अशा पद्धतीचं जर डावपेच करत असाल आणि समाजाला बदनाम करत असाल, समाजाचा अपमान करत असाल, समाजाची हेडावळ करत असाल, हा समाज तुम्हाला महाराष्ट्रात धूळ धूळ चारल्याशिवाय राहणार नाही. आज ज्या पद्धतीने तिथे ते चालू आहे, पोलीस बंदोबस्त वाढवलाय, आमची लोक महाराष्ट्रातून लोक तिथे जातात, त्यांना अडवलं जातात. या कृतीचा आम्ही कोपरगाव तालुक्याच्या वतीने निषेध करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
मनोज दादा जरांगे पाटील अंतरवाली सराटी या ठिकाणी 16/9 पासून मध्यरात्री पासून उपोषण त्यांनी प्रारंभ केलेला आहे आणि त्या उपोषणाला कोपरगाव तालुका आणि शहराच्या वतीने सकल पाठिंबा म्हणून आज या ठिकाणी आम्ही निवेदन द्यायला आलेलो आहोत. विशेषतः निवेदनामध्ये सातारा गॅझेट, हैदराबाद गॅझेट आणि बॉम्बे गॅझेट याची अंमलबजावणी शासनाने त्वरित करावी, तसेच शिंदे समितीला आणखी मुदतवाढ मिळावी यास प्रमुख मागणी आहेत. परंतु दरवेळेस असं लक्षात येतं का मनोज दादा ज्यावेळेस उपोषण सुरू करतात त्यावेळेस शासनाच्या मदतीने काही लोक जाणीवपूर्वक त्याला प्रतिशय देण्यासाठी त्या ठिकाणी उपोषण करतात. तर हे राजकीय डावपेच मराठा समाजाला चांगले अवगत आहेत. शासनाने योग्य दखल न घेतल्यास त्यांच्या डावपेचाला प्रतिडावपेच म्हणून येवला या ठिकाणी येवला तालुका आणि कोपरगाव तालुक्याच्या वतीने अमरण उपोषण नजीकच्या भविष्यकाळात म्हणजे 23 तारखेपर्यंत शासनाचा प्रतिसाद न मिळाल्यास आम्ही आमरण उपोषण येवला तालुक्यात करणार आहोत. जय महाराष्ट्र.
एक मराठा, लाख मराठा.
शिवाजी महाराज की एक मराठा, जरांगे पाटील आगे बढ़ो,
जय. लाख मराठा. हम तुम्हारे साथ हैं.
मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, लड़ेंगे जीतेंगे,
हम तुम्हारे साथ हैं. हम सब जरेंगे.
लड़ेंगे जीतेंगे,
हम सब जरेंगे.
आजपर्यंत मराठा समाजाने 58 मुकमोर्चे एक वर्ष गेल्या एक वर्षापासून माननीय संघर्ष योद्धा मनोजजी जरांगे पाटील एक वर्षापासून सतत उपोषण करत आहे. तरी सरकार आतापर्यंत वेळ काढूपणात करत आहे. परवा दिवशी मुख्यमंत्री म्हणले का सरकारला अजून वेळ द्यायला हवा. आतापर्यंत किती वेळ द्यायचा? एक वर्षापासून आतापर्यंत आम्ही वेळच देत आलेलो आहे. तरी आम्ही मराठा समाज हा मराठांचा असून सर्व शांतताप्रिय आहे. आजपर्यंत मराठा समाज शांत असल्यामुळेच रस्त्यावर उतरणारा सगळा समाज हा शांततेत आहे. यांना सरकारला जर जाणीवपूर्वक जर दंगल करावायची आहे तर म्हणून हे टाळाटाळ करत आहे. हा त्याच्यावर हे करतो, तो त्याच्यावर करतो. महाराष्ट्रामध्ये वडापाव खाणारी काळूबाळूची फेमस जोडी यांनी हे आमरण उपोषण, त्याच्यानंतर आता मध्यंतरी एक महाबाय आणून बसवली. ती उमरे पाटील नाईक, तिचे असंख्य नाव आहे. ती भाजपची पदाधिकारी, कोणाची पदाधिकारी, कोण कोणत्या पार्टीत आहे, कोणाला आम्हाला त्याच्याशी नाही गेलो. पण मराठा समाज हा 18 पगड जातीला घेऊन चाललेला आहे. नसते शिवाजी महाराज तर नसलं दिसलं काही तुम्हाला कोणीच दिसलं नसतं. आपण सर्वजण मोगलच्या याच्यात असतो. तरी सर्वांनी याची भान ठेवावं व सरकारला आम्ही गंभीर इशारा देऊ इच्छितो. जर या काळूबाळू असे जर असंख्य जर सरकार जर प्रत्येकाला जर पुढे करत असेल तर ज्या दिवशी जरांगे पाटलांच्या केसाला धक्का लागेल त्या दिवशी महाराष्ट्र पेटल्याशिवाय राहणार नाही. आणि येत्या 23 तारखेला जर सरकारने जर याच्यात काही केलं नाही तर अखंड मराठा समाज कोपरगाव शहर व तालुका व येवला येथे आम्ही छगन भुजबळ यांच्या फार्म हाऊसवर किंवा त्यांच्या संपर्क कार्यालयासमोर जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो आम्हाला अधिकार दिलेला आहे त्या पद्धतीत आम्ही तिथं त्यांच्या दालनासमोर उपोषणास बसणार आहोत सर्व समाज.
मराठ्यांचे नेते मान्य मनोजदादा जरांगे पाटील यांनी आंतरसराटी येथे उपोषणाला सुरुवात केली आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज या ठिकाणी आम्ही मान्य तहसीलदार यांना आमच्या ज्या मागण्या आहे त्या मागण्यांचं निवेदन या ठिकाणी देण्यासाठी आलेलो आहोत. यापुढील काळात ज्या ज्या काही मागण्या आहे त्या जर मान्य न झाल्यास आत्ताच पाटील साहेबांनी सांगितल्यानुसार 23 पर्यंत जर काही कार्यवाही नाही झाली तर येवला या ठिकाणी कोपरगाव तालुका व येवला तालुका शहर यांच्या वतीने आमरण उपोषणाचं हत्यार उपसलं जाणार आहे. तरी याबाबत शासनाने लवकरात लवकर कार्यवाही करावी आणि आमच्या सकल मराठा समाजाला न्याय द्यावा हीच अपेक्षा व्यक्त करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
क्रांती मोर्चा सकल मराठा समाज कोपरगाव यांच्या वतीनं जे निवेदन तहसील कार्यालय कोपरगाव येथे त्यांनी दिलेलं आहे आणि त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या आम्ही शासनापर्यंत पोहोचवू आणि त्यांनी जे शांततापूर्वक निवेदन केलेलं आहे तर त्यांच्या भावना आणि सर्व आम्ही शासनापर्यंत पोहोचवू आणि लवकरात लवकर त्यांना न्याय मिळावा असं विनंती करू.